वंचितची हवा, येणारा काळ लय ब्राईट आहे. अरे येणारा काळ लय ब्राईट आहे. पोझिशन ही टाईट आहे र, बाळासाहेबांशी फाईट. पोझिशन ही टाईट आहे र, बाळासाहेबांशी फाईट आहे. पोझिशन ही टाईट आहे र, बाळासाहेबांशी फाईट आहे. ए माझ्या भावा वंचितची हवा, ए माझ्या भावा वंचितची हवा, येणारा काळ लय ब्राईट आहे. पोझिशन ही टाईट आहे र, वसंत मोरेंची फाईट आहे. पोझिशन ही टाईट आहे, पोझिशन ही टाईट आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच आपण आपली ताकद दाखवून द्यायची आहे. श्रीकांत देशमुख यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आलेले आहेत. आभारी आहोत. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडी.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.